नमस्कार, मी Arun Gondake, क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अर्थात के ग्रुप 1217 तालुका अकोले. तालुक्यातील बांधवांनो, सजग नागरिकांनो, आज मी आपल्यासमोर एक महत्त्वाच्या विषयावर माझं मत व्यक्त करत आहोत. अकोले तालुक्याचे कर्तबगार आणि जनतेच्या मनामध्ये आदर असलेले नेते विद्यमान किरणजी लहामटे साहेब आणि जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे साहेब हे दोघेही नेते काही दिवसांपासून काही राजकीय कारणांमुळे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत, एकमेकांविरोधात प्रश्नचिन्ह हे उभे करत आहेत. पण या प्रश्नांच्या गाराड्यामध्ये आपले खरे प्रश्न हे बाजूला राहिलेले आहेत आणि मागे राहिलेले आहेत. हा विचार आपण केला पाहिजे. राजकारणामध्ये अनेक मतभेद होत असतात, परंतु ही चर्चा कुठेतरी वादात्मक स्वरूपात व्हायला नकोय. ते कुठेतरी प्रत्यक्षात विकासासाठीची जी चर्चा ते एकत्र येऊन कुठेतरी व्हायला हवी. माझी विनंती आहे की लहामटे साहेब आणि दराडे साहेब, आपण दोघेही अकोले तालुक्यासाठी, अकोले तालुक्याच्या जनतेसाठी खूप मोठे योगदान आपण दिलेलं आहे. आपण एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपापल्या स्तरावर, आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही कामं केली पाहिजेत लोकांसाठी. आपल्या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. शिक्षण व्यवस्था, आज अकोले तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळेंचा पट का कमी होतो? आज अकोले तालुक्यामध्ये आश्रमशाळा येथे आज तिथे सेंट्रल किचन सारखी एक गंभीर समस्या आहे. तिथे जेवण व्यवस्थित दिलं जात नाही, त्या क्वालिटी फूड नाही त्या मुलांना. आज अनेक आश्रमशाळा आम्ही संघटनेच्या मार्फत तिथं पोहोचलेलो आहे. आम्हाला कुठेतरी त्या लाईटीची सोय नाही, कुठेतरी त्यांना पत्रे व्यवस्थित नाही, कोणतेही क्लासरूम चांगले नाही, दर्जेदार शिक्षण सुद्धा तिथे खूपच त्याची बिकट परिस्थिती तुम्ही पाहू शकता. प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत अकोले तालुक्यात जवळपास 21 आश्रमशाळा आहेत. एक समिती बनवा, आमदार साहेब आणि दराडे साहेब यांना आम्हाला एक विनंती आहे की एक समिती बनवा आणि शिक्षण व्यवस्थेवर एक कमिटी बनवून त्याच्यातले प्रश्नांवर, त्या समस्यांवर तुम्ही मार्ग काढायला पाहिजे. दुसरा प्रश्न बेरोजगारी. अकोले तालुक्यामध्ये बेरोजगारची संख्या खूप दिवसेंदिवस वाढत आहे. अकोले तालुक्यामध्ये शाश्वत विकास, शाश्वत रोजगार हा मिळत नाही. अकोले तालुक्यामध्ये कुठेही रोजगाराची संधी ही मिळत नाही. 400 रुपये रोजानं मुलं आज शेतात जात आहेत, माणसं शेतात जात आहेत कामाला, पण तो रोजगार शाश्वत नाहीये. तो रोजगार शाश्वत नाही. आपण त्यांना कुठेतरी स्टार्टअप या आपल्या तालुक्यामध्ये खेडोपाड हे झाले पाहिजे. त्या माध्यमातून लोकांना व्यावसायिक मार्गाने त्यांना पुढे येण्यास प्रवृत्त केलं पाहिजे. त्यांच्यासाठी तुम्ही प्रोजेक्ट उभे केले पाहिजे यासाठी. त्यानंतर जर दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न म्हटलं तर शेतकरी. आज शेतकऱ्यांची आज परिस्थिती काय आहे? आज दुबार पेरणीचे संकट या तालुक्यात उभं राहिलेले आहे. अकोले तालुक्याच्या शेतकऱ्यांना युरिया किंवा इतर जे खतं आहेत ते वेळेवर मिळत नाही. आज तुम्ही पाहताय शेतकऱ्यांच्या मालाला हा भाव नाही. आज या अकोले तालुक्यातील शेतकरी हा खूप डोंगर भागामध्ये विखुरलेला शेतकरी वर्ग आहे. इथे जमिनी हे समतल नाही. इथे जमिनी छोट्या छोट्या पट्ट्यांमध्ये तिथे छोटे मोठे पिकं लावतात. त्यांना जवळपास बाजारपेठ सुद्धा नाही. ती बाजारपेठ या पश्चिम भागामध्ये कुठेही उपलब्ध नाही. ही मोठी याच्यावर सुद्धा तुम्ही काम केलं पाहिजे. चौथा विषय आहे महिला. आज महिलांचं सक्षमीकरण या तालुक्यात झालं पाहिजे. कुठेही अकोले तालुक्यामध्ये जर महिला जर नेतृत्व कुठेही पुढे दिसत नाहीये. आपण ह्या महिलांना पुढे सक्षम करण्यासाठी पुढे त्यांना नेतृत्व तयार करणे खूप गरजेचं आहे. तालुक्याला भांडण नव्हे तर विकास हवा आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या तालुक्याला राजकीय संघर्ष नव्हे तर सहकार्य आणि विकासाची गरज आहे. आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की अकोले तालुक्याची जनता आता दिशाहीन वादाला साथ देणार नाही, तर दिशादर्शक नेतृत्वाला आपण पाठिंबा देणार आहोत. म्हणूनच माझं सर्वांना आव्हान आहे की आपण दोघे नेते मंडळी राजकारणापलीकडे जाऊन विकासावर केंद्रित राहा आणि अकोले तालुक्याच्या उज्ज्वल भविष्याचा आपण एक नवा अध्याय अकोलेकरांसाठी लिहा. ही माझी तुम्हाला खूप मोठी एक विनंती राहील. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.